Prarthana या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. आज मी तुम्हाला सांगणार तीस तारखेला म्हणजे महिना वर्षातील शेवटची पुत्रदा एकादशी आलेली आहे आणि ती तीस तारखेला मंगळवारच्या दिवशी आलेली आहे. तर आपल्याला प्रत्येक स्त्रीने आपल्या मुलासाठी ही एकादशीचं व्रत करायचं आहे. हे व्रत का केलं जातं? आपल्या मुलांचं दीर्घ आयुष्य प्राप्त होण्याकरता, त्यांच्या जीवनामध्ये जे अडचण आहे, दुःख आहे, कष्ट आहे त्यांचा नाश होण्याकरता हे पुत्रदा एकादशीचं व्रत केलं जातं. आणि ज्या स्त्रीला संतान नाही, ज्यांना मूलबाळ होत नाही किंवा भरपूर डो डॉक्टरांची ट्रीटमेंट घेत असताना सुद्धा तुम्ही हा ही सेवा करू शकतात. ही स्वामी समर्थ केंद्रामध्ये सांगितलेली आहे. ही एक्की एक एक्केचाळीस दिवसाची सेवा आहे. मनोभावेने श्रद्धेने जर तुम्ही ही सेवा केली तर नक्कीच तुम्हाला संतान प्राप्ती होईल. हा अनुभव भरपूर जणांना आहे. तर आज मी तुम्हाला सांगणार, ज्यांना संतती प्राप्ती नाही त्यांनी ही एक्केचाळीस दिवसाची संतान प्राप्तीची सेवा करायची आहे. त्यासाठी तुम्हाला नियम सांगते बघा. पर अन्न म्हणजे लोकांचं घर घराचं अन्न आपल्याला एक्केचाळीस दिवसापर्यंत खायचं नाही आणि मांसाहार करायचा नाही. हे दोन वस्तू आपल्याला पालन करायचे आहे आणि एक्केचाळीस दिवस न चुकता आपल्याला ही सेवा सकाळी किंवा संध्याकाळी ज्या वेळेस तुम्हाला जमेल त्यावेळेस करायची आहे. आता ही सेवा करण्यासाठी तुम्हाला बाळकृष्णाची मूर्ती लागणार आहे आणि आपल्या घरामध्ये ज्या दिवशी म्हणजे आता उद्या पुत्रदा एकादशी आहे म्हणजे तर त्या दिवशी जर तुम्हाला नाही जमलं तर पुढची एकादशी येते त्यावेळेस केलं तरीसुद्धा चालेल. तर आपल्याला काय करायचं आहे, आता एकादशी उद्याच्या दिवशी आहे तर स्वामी समर्थ महाराजांच्या मंदिरात किंवा दत्त महाराजांच्या मंदिरात जायचं आहे. तिथं नारळ आणि खडीसाखर ठेवून त्यांना विनंती करायची आहे की मी हे व्रत म संकल्पयुक्त करणार आहे, तर मला संतती नाही, मला संतती प्राप्ती होऊ द्या, असं म्हणून आपल्याला ते ठेवून घरी यायचं आहे. तुम्हाला ज्या वेळेस जमेल त्यावेळेस जोडीने, पहिल्या वेळेस तुम्हाला जोडीनेच ही सेवा करायची आहे. नंतर दुसऱ्या दिवशी तुम्ही तुमचे काही कामानिमित्त जर तुम्हाला बाहेर जाणं जात जाणार असणार आणि उशीर होत असणार कंपनीमधून ये येण्यासाठी तर तुम्ही काय करायचं आहे, फक्त स्त्रीने केली तरीसुद्धा चालेल, पण हे तीर्थ दोघा मिळूनच तुम्हाला घ्यायचं आहे. त्यासाठी काय करायचं, ज्या दिवशी एकादशी आहे त्या दिवशी बसायचं देवासमोर. देवासमोर बसून झाल्यानंतर आपल्या घरामधला जो बाळकृष्ण आहे छोट्या डिशमध्ये घ्यायचा आणि पाण्याने हे अभिषेक करायचा. अभिषेक करताना तुम्हाला स्वामी समर्थ महाराजांचं स्वामी स्तवन जे पहिलं फक्त एकच दिवस तुम्हाला पठण करायचं आहे. त्यानंतर दुसऱ्या दिवशी तुम्हाला सोळा वेळेस पुरुष सूक्त म्हणायचं आहे आणि नंतर ना रामरक्षा स्तोत्र जर तुम्हाला म्हणणं जर अकरा वेळेस म्हणणं शक्य असेल तर अकरा वेळेस म्हणा, एक वेळेस म्हणणं असेल शक्य तर एक वेळेस म्हणा. आणि त्यानंतर दुसरं म्हणजे पुरुष सूक्त आणि एक माळ तुम्हाला संतान गोपाल मंत्र ही करायचे आहे. फक्त हे तीन मंत्र तुम्हाला रोज म्हणायचे आहे. अर्धा पाऊण तासच लागणार. खूप प्रभावशाली आणि अति उच्च कोटीची अशी सेवा आहे. ज्यांना संतान प्राप्ती नाही त्यांना संतान प्राप्ती निश्चित होते. ही सेवा करायची आणि ते तीन.